मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आजी इकडे घरात असतात. आजी बोलतात की पूजा तिकडे व्यवस्थित पार पडली असेल का, मला कोण सांगेल, असं ही आजी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे तेवढ्यात आता इकडे ही लावण्य घरात येते आणि आजीला खुश होऊन सांगते की आजी पूजा अगदी भारी पार पडली बरं का. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलतात की तुम्ही दोघांनी मिळून पूजा केली का? तर लावण्य बोलते की हो, आम्ही दोघांनी मिळून ही पूजा केली. तेवढ्यामध्ये ही मामी लगेच बोलते की आता तुमची दोघांची दृष्टच काढायला हवी, दोघांनी पूजा एकत्र केली वाटतं. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की आजी मी आज मंदिरामध्ये गेले ना, मला एक वेगळीच एनर्जी मिळाल्यासारखं वाटतंय बरं का, असे लावण्य ही आजीला बोलते. त्यानंतर इकडे आता आजी लगेच बोलतात की आता तुम्ही जी एकत्र पूजा केली त्यामुळे देव नक्कीच चिंटूला आपल्या तुझ्याशी लग्न करण्यासाठी तो तयार होईल बघ, होकार देईल, असं पण इकडे आजी लावण्याला बोलतात. तर लावण्य खूप खुश होते. दुसरीकडे आता मामा आता इकडे रूममध्ये येतात तर इकडे अंजली, चिंटू हे सर्वजण बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता मामा अंजलीला बोलतात की सर्व काही आजीच्या मनासारखं सागर संगीत पार पडलं का? त्यावर आता अंजली बोलते की हो, अगदी मनासारखं झालं. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव आपल्या ताईला विचारतो की ताई पूजा अगदी व्यवस्थित पार पडली ना? तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की जावई बापू कुठेही? तेवढ्यामध्ये आकाश लगेच बोलतो की ते तर तुमच्याबरोबर आले होते. तेवढ्यामध्ये अर्णव ताईला बोलतो की जिजू कुठे गेले अचानक, सांगून नाही गेले? तेवढ्यामध्ये अंजली बोलते की त्यांना बरं नव्हतं वाटत त्यामुळे ते गेले असतील कुठेतरी, असं पण इकडे अंजली आपल्या चिंटूला बोलते. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की ते घरी आलेच नाही. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच बोलतो की जिजूंना पहिला कॉल कर बरं ताई तू. तर आता अंजली लगेच राकेशला कॉल करते. त्यानंतर इकडे अंजली लगेच आपल्या मनाशी बोलते की त्यांचा फोन बिझी येतोय. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की ते असे अचानक कुठे गेले नेमकं, असं पण मामा बोलतात. तेवढ्यामध्ये आता हा राकेश जो आहे तो इकडे घरामध्ये येत असतो. इकडे अर्णव बोलतो की जिजूंना तर सर्वांसमोर थांबायचं होतं ना. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अरे त्यांना वाटलं की आपल्यामुळे नको त्रास दुसऱ्याला म्हणून ते घरी आलेत. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की अगं ताई असं कुठे असतं का, त्यांनी आपल्याबरोबर यायला हवंच होतं. तेवढ्यामध्ये आता मामा लगेच बोलतात की जावई बापूंची तर कमालच आहे, ते कायमच मध्ये गायब होत असतात. हल्ली तर त्यांना खूप कामे वाढली आहेत वाटतं, कारण गायब होणंसुद्धा खूप वाढलं आहे, बाकी काही नाही, असं मामा आता या अंजलीला बोलत असतात. तेवढ्यामध्ये राकेश आता तिथे येतो. राकेश तिथे येतो आणि बोलतो की तुम्ही तर सर्वजण घरी आलात. आता अंजली लगेच उठते. अंजली बोलते की तुम्ही घरी आले का? तर इकडे अंजली आता या राकेशला बसण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये अर्णव राकेशला बोलतो की जिजू तुमची तब्येत बरी आहे का? ताई बोलली की त्यांची तब्येत अचानक बिघडली.
त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की तुमचा सर्वांचा मूड ऑफ नको व्हायला म्हणून मी तेथून न सांगता निघून आलो असं राकेश अर्णवला बोलतो. नंतर राकेश बोलतो की मी तेथून निघालो आणि डॉक्टरांकडे जाऊन आलो. त्यानंतर आता इकडे राकेश आता या सर्वांकडे बघतो तर अंजली बोलते की चला रूममध्ये आराम करायला असं म्हणत आता अंजली ही लगेच राकेशचा हात धरून त्यांना रूममध्ये घेऊन जाते. मामा आता ह्या आकाशला बोलता की अरे जावई बापूंना काय हवंय काय नकोय बघ एकदा. तर आकाश लगेच उठून जातो. आता मामा इकडे ह्या अर्णवच्या जवळ बसतात. तर मामा लगेच बोलतात की मगाशी मी जे काही गमतीत प्रकरण घेतलं ते एवढं गमतीत नाही राहिलेलं, थोडंसं अवघडच होणार आहे असं पण मामा आता या अर्णवला सांगतात. तर अर्णव थोडासा विचार करू लागतो. दुसरीकडे आता ईश्वरी इकडे घाईघाई घरी येत असते. इकडे घरामध्ये आत्या, सुप्रिया आणि ही नम्रता ह्या तिघीजणी बसलेल्या असतात. ईश्वरी दरवाजामध्ये येते आणि आई असा आवाज देते. त्यानंतर इकडे आता सुप्रिया ईश्वरीला बोलते की अगं ईशू, तू एवढ्या लवकर कशी आली, मी तर सांगितलं होतं नको येऊ म्हणून. तर सुप्रिया ही लगेच आपल्या आईला बोलते की आई, तुम्ही का लपवताय माझ्यापासून, मला सांगा ना. तेवढ्यामध्ये इकडे ही आपली सुप्रिया बोलते की अगं काहीच झालेलं नाही आहे, तू उगाच कशाला टेन्शन घेतेस. त्यानंतर आता इकडे ईश्वर बोलते की मी जेव्हापासून घरात आले तेव्हापासून तुम्ही अगदी शांत होतात, तिघी एकमेकींशी काहीच बोलत नव्हतात, तुम्ही नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवता असं ईश्वरी ही या सुप्रियाला बोलत असते. तेवढ्यामध्ये नम्रता व आत्या समोर बसलेले असतात. इकडे ईश्वरी बोलते की काही गडबड झाली असेल तर मला सांगा, आपण सर्व मिळून दूर करूयात, तुम्ही प्लीज असं काही करू नका असं पण इकडे ईश्वरी ही सर्वांसमोर या आत्याला आणि नम्रताला बोलत असते. तरी पण आत्या काही बोलायला तयार नसतात. आता ही नम्रता लगेच उठून उभी राहते आणि ईश्वरीला बोलते की ईश्वरी तू प्लीज शांत हो, अगं काहीच झालेलं नाही आहे असे नम्रता ही ईश्वरीला बोलते. आत्या खूप टेन्शनमध्ये येतात. तर नम्रता ही ईश्वरीला बोलते की हे बघ ईश्वरी, मला तुला काहीतरी सांगायचं आहे जे आत्या आणि आई सांगू शकत नाही ते, तू फक्त स्वतःच्या मनाची तयारी कर असं नम्रता ही ईश्वरीला बोलते. आता मी तुला जे काही सांगणार आहे ते ऐकून तुला थोडा धक्का बसणार आहे असं पण इकडे ही नम्रता आता ह्या ईश्वरीला बोलत असते. नंतर आता नम्रता ही ईश्वरीला बोलते की अगं ईशू थोडासा दम धर ना, हे सर्व तुला कळायलाच हवं. तेवढ्यामध्ये आता बाबा पाठीमागून येतात. तेवढ्यामध्ये आता बाबा पाठीमागून येऊन उभे राहतात. तर आता इकडे ईश्वरी ही आपल्या नम्रताईला बोलते की तू सांग मला प्लीज काय आहे ते. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की तू स्वतःच बघ आता. तेवढ्यामध्ये बाबा आता ईश्वरीला दिसतात.
बाबा जेव्हा ईश्वरीला दिसतात तर आता ही ईश्वरी खूप मोठ्याने बाबा असं ओरडते आणि तेव्हा मात्र ईश्वरीला खूप आनंद होतो. आता ईश्वरी ही बाबांना बाबा असं म्हणत खूप प्रेमाने जाऊन मिठी मारते आणि नम्रता आत्या सर्वजण बघत असतात. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बाबांना बोलते की बाबा नेमकं तुम्ही कधी आले? तर इकडे हे बाबा बोलतात की अगं बाळा मी मगाशीच आलो. तेवढ्यामध्ये आत्या लगेच बोलते की बघितलं का बाबा आल्यावर किती खुश झाली ती. तेवढ्यामध्ये आता इशूचे बाबा बोलतात की माझी इशू पहिल्यापासून जशी आहे तशीच आहे, काही बदल नाही तिच्यामध्ये. इकडे ही आपली ईश्वरी जी आहे ती इतकी छान छान हसत असते आणि इतकी खुश झालेली असते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी नम्रताला बोलते की ताई हे नेमकं काय होतं सर्व. आता ही ईश्वरी पुन्हा नम्रताच्या पाठीमागे पळू लागते आणि नम्रता आता तिथे पळत असते. त्यावेळेस इकडे आता बाबा दोन्ही मुलींना आपल्या मिठीमध्ये घेतात आणि दोन्ही मुली खूपच खुश असतात. दुसरीकडे राकेश जो आहे तो इकडे घरात असतो आणि आता घरात तो फोनवर बोलत असतो. तो समोरच्या गुंडाला सांगत असतो की मी तुझे पैसे देणार आहे, एवढं टेन्शन घेऊ नको. त्यानंतर आता इकडे राकेश बोलतो की रस्त्यावरचाच माणूस आहे मी, तुझ्या चार पाच दिवसामध्ये पैसे देऊन टाकतो असं राकेश हा फोनवर बोलत असतो. तेवढ्यात अंजली तिथे येते आणि आता अंजली ही राकेशचं फोनवरील बोलणं ऐकते आणि लगेच या राकेशला विचारते की तुम्ही असं काय बोलत होता की रस्त्यावर यायचं ते. त्यानंतर आता राकेश बोलतो की सर्व ऐकूनसुद्धा काहीच कसं कळलं नाही असं पण राकेश आता अंजलीला बोलतो. त्यानंतर आता राकेश बोलतो की अगं अंजली मगाशी मंदिरामध्ये माझं डोकं दुखत नव्हतं तर छातीमध्ये चमका निघत होत्या असं राकेश खोटं सर्व ह्या अंजलीला सांगू लागतो. तर आता इकडे राकेश लगेच बोलतो की मला तर इतकं काही टेन्शन आलेलं होतं परंतु काय करणार. तेवढ्यामध्ये आता अंजली विचारते की नेमकं तुमच्या टेन्शनचं कारण तरी काय. आता राकेश बोलतो की अगं मी त्या अनाथ मुलांच्या एनजीओसाठी जे काही काम करतो त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे गं अंजली. तर अंजली बोलते की कसला प्रॉब्लेम? तर हा राकेश बोलतो की पैशांचा. अगं रोजच्या मुलांच्या जेवणासाठी धान्य घ्यायलासुद्धा पैसे नाही ते. पूर्वीची वसुली उधारी जी आहे ती वसुली देण्यासाठी मला हे फोन येतात, बाकी काय असं राकेश आता अंजली अंजलीला बोलत असतो. त्यावेळेस आता अंजली ही राकेशकडे बघते. मला त्या लहान मुलांची काळजी वाटते, किती हाल होत असतील बिचाऱ्या त्या मुलांचे. त्या लहान जीवांना जे काही रोजचं जेवण आहे ते जर मिळत नसेल तर काय उपयोग आहे त्याचा, असं पण इकडे राकेश अंजलीला बोलतो. त्यावेळेस अंजली लगेच बोलते की मी चिंटूशी बोलते, ते तुम्हाला नक्कीच पैसे देईल असं पण इकडे अंजली ही राकेशला बोलते. तर राकेश बोलतो की अगं नेहमी नेहमी तरी कसे पैसे घ्यायचे त्याच्याकडून. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की जाऊ द्या, मी मागते त्याच्याकडे पैसे, चांगल्या कामासाठीच पैसे हवे आहेत ना तुम्हाला, मग चिंटू तुम्हाला अगदी आनंदाने पैसे देईल, तुम्ही एवढं ज्यूस पिऊन घ्या बरं असं पण इकडे अंजली आता ह्या राकेशच्या हातात तो ज्यूसचा ग्लास देते.
तेवढ्यामध्ये राकेश लगेच ह्या अंजलीला बोलतो की खरोखर मी खरोखर तुला खूप त्रास देतो बरं का. अंजली लगेच बोलते की तुम्हाला ईश्वरी आणि ह्या चिंटूला एकत्र कसं आणायचं याचा विचार करावा लागणार आहे, असं अंजली ही या राकेशला बोलत असते आणि बोलते की तुमची व ईश्वरीची आजसुद्धा भेट ना झाली नाही बरं का, असं का होतं नेमकं? तर राकेश बोलतो की आलो नेमकं तेव्हा तिथे ईश्वरी नव्हतीच ना, असं पण इकडे राकेश आता ह्या अंजलीला बोलतो. नंतर आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की किती कष्ट पडतात तरी काय उपयोग आहे त्याचा, तुला काय कळणार, तू बावळट आहे, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो, कारण अंजली तिथून निघून गेलेली असते. त्यानंतर इकडे राकेश लगेच बोलतो की पैशांचा बंदोबस्त झाला, चला आता टेन्शन गेलं. दुसरीकडे आता इकडे ईश्वरीच्या घरात सर्वजण बसलेले असतात आणि ईश्वरी आता सर्वांसाठी छान प्रकारे आईस्क्रीम आणून देत असते आणि लगेच आपल्या बाबांना बोलते की आज एकदम बढिया आईस्क्रीम खायचे आहे. तेवढ्यामध्ये इकडे बाबा लगेच बोलतात की इथेच कुठेतरी राकेश असतो ना, मग त्यांना बोलवा ना. तेवढ्यामध्ये नम्रता लगेच बोलते की ते नाही बाबा इथे. त्यानंतर ईश्वरी बोलते की बाबा तुम्ही इथे कसे आले तो अचानक? इकडे आजी जेव्हा बसलेली असते तेव्हा अंजली तिथे येते आणि अंजली ही आजीला ईश्वरी व या आपल्या अर्णवच्या हातून जी काही पूजा झालेली असते याचे फोटो दाखवत असते. आता ही आजी खूप टेन्शनमध्ये येते. आजी बोलते की नेमकं यांच्या हातून कशी पूजा झाली, ही तर ईश्वरी आहे. आजी लगेच या अंजलीला बोलते की हे सर्व फोटो तर ईश्वरीचे आहे, तर लावण्य कुठे आहे, लावण्याबरोबर विधी केलेले फोटो कुठे? तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की लावण्य शेवटी आली, सर्व काही कष्टाचं काम होतं ते ईश्वरीने केलं आणि लावण्याने फक्त आरती केली. खरं सांगू का आजी, गुरुजींनी सांगितलेलं काम एकही लावण्याने केलं नाही, असं पण इकडे अंजली ही या आजीला बोलते आणि हाच एक खूप मोठा संकेत आहे असं पण म्हणते. त्यानंतर आता इकडे आजी बोलते की मला एक सांग, तिथे ईश्वरी काय करत होती ग? तेवढ्यामध्ये आता अंजली बोलते की अगं मीच तिला बोलावलं होतं तिथे, ईश्वरी होती म्हणून चिंटूची पूजा पूर्ण झाली, तुला माहीत आहे का? असं पण इकडे ही अंजली आता ह्या आजीला सांगते. आजी लगेच बोलतात की माझ्या अपेक्षेप्रमाणे तर काहीच झालं नाही. यानंतर इकडे आता अंजली लगेच बोलते की आता तो संकेत नव्हता तर काय होता आजी, तू अजिबात समजून का कसं घेत नाही? इथून पुढे सुद्धा देव बघ तुला कसे संकेत देतो तो. मी आणि मामा जे काही म्हणतो ते तर तुला पटत नाही आजी, मग तू का ऐकायला तयार नाही आहे, असं म्हणत अंजली रूममधून रागानेच निघून जाते. नंतर आजी खूप टेन्शनमध्ये येते आणि आजी एकटीच विचार करू लागते. आपल्या मनाशी बोलतात की आज देवळात जे काही घडलं ता तो एक योगायोग होता की काय, असं पण आजी आपल्या मनाशी बोलते. आई तू का मला गोंधळात टाकते, असं पण ही आजी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता मामा आणि अर्णव हे दोघे रूममध्ये असतात.
अंजली तिथे जाते आणि अंजली या अर्णवला बोलते की चिंटू, माझं तुझ्याकडे एक काम होतं रे. तर आता अर्णवचं आणि मामांचं काहीतरी काम सुरू असतं. आता अर्णव लगेच आपल्या बहिणीकडे बघतो.
अर्णव हा आपल्या बहिणीला विचारतो की जिजू कसे आहेत. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की तेच सांगायला आले मी तुला. अरे त्यांना खूप टेन्शन आलं होतं. अरे अनाथ मुलांचं जे काही एन जी ओ आहे ना त्याला पैसे हवे आहेत त्यांना, कारण काही किराणा सामान घेण्यासाठी पैसे नाहीत त्यांच्याकडे. इतक्या दिवस ते सामान उधारीवर येत होतं आणि ती वसुली आता त्यांना द्यायची आहे, असं पण इकडे ही अंजली आपल्या भावाला सांगत असते. ते अर्णव लगेच बोलतो की त्यांच्या नावावर पैसे ट्रान्सफर करतो, असं पण अर्णव आता आपल्या बहिणीला बोलतो. तर इकडे अंजली खूप खुश होते आणि बोलते की मी त्यांना बोललेच होते की एकदा चिंटूच्या कानावर ह्या गोष्टी घालायला हव्या.
अंजली तेथून जाते. तर इकडे मामा आता या अर्णवला बोलतात की आपल्याला सखोल कौ चौकशी करायला हवी की नेमकी यांना पैसे कशासाठी लागतात. इकडे हा अर्णव जो आहे तो थोडासा विचार करू लागतो. दुसरीकडे आता दुसऱ्या दिवशी इकडे मामा जे असतात, मामा आता इकडे ह्या अर्णवकडे येतात आणि अर्णवला बोलतात की आपलं काल काय ठरलं होतं की जे काही मुलांचं जेवणाचं आहे ते मी बघून येतो, तिथे काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तिथे धान्य पुरवठा खूप आहे, हा नक्कीच काहीतरी खूप मोठा वेगळाच प्रॉब्लेम आहे असं मामा आता अर्णवला सांगतात. तर अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे ईश्वरी ही लावण्याला बोलते की तुम्ही आजीसाठी रोज कसे फुले घेऊन येतात तसे अर्णव सरांसाठी सुद्धा काहीतरी आणायला हवं, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती लावण्याला बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.